राकेश, हा, त्यांच्या कोचचं नाव आहे गोटू आणि खत्री. हो, आई एकवीराचं स्वागत आहे इकडे. 5 थरची सलामी इनामदार स्टेट में रहते हुए सब इनका स्वागत करेंगे ताली बजा के. कुछ नहीं तो ताली का सेवा करते रहिए इनका. नहीं, 5 थर एकदम कडक आहे तुमचे. हो हो, बोल कृष्ण कन्हैया लाल की, हर हर बोल बजरंग साई बाबा की.
पवार साहब का मैं परिचय देना चाहता हूँ. इनको कभी भी काम बोलो, ये इधर यह प्रॉब्लम हो गया, ये प्रॉब्लम हो गया, पवार साहब बाइक लेकर तुरंत आते हैं.
जय साई गोविंदा पथक.
जय साई, जय साई, थोडा मागे जा, थोडा मागे, थोडा मागे घ्या.
ओके, थोडा आपण प्लीज थोडा सर मागे घ्या, थोडा मागे घ्या थोडा.
जय साईनाथ गोविंदा पथकाने बेसला मदत करायची खाली. बालमित्र गोविंदा पथक आता 7 थरांची सलामी देते. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
काही क्षणातच शाकालाका बुम बुम या आपल्या सर्वांच्या फेवरेट सिरियलचे ऍक्टर आणि आपले मालाडचे रहिवासी किंशुक वैद्य यांचंही आपल्या मंचावर आगमन होत आहे.
7 थरांची सलामी.
बाल मित्र मंडळ
टाळ्या वाजले पाहिजे, टाळ्या वाजले पाहिजे. क्या बात है डीजे.
झुकेगा नहीं साला. डीजे थर खाली उतरल्यानंतर डीजे लावा, थर खाली उतरल्यावरती डीजे लावा, त्यांना कन्फ्युज करू नका.
गोविंदा पथक मालाड वेस्ट. थोड्याच वेळात शिवसेना सचिव आदरणीय आमदार श्री मिलिंदजी नार्वेकर साहेब यांचं इथे आगमन होणार आहे. बाल गोविंदा पथक 5 थरांची सलामी सुरुवात केलेली आहे. बाकीचे गोविंदा पथक आहेत त्यांनी सहकार्य करायचं आहे बाळ गोविंदा पथकाला. आमचा विराज सुद्धा तयार आहे तुम्हाला सहकार्य करण्यासाठी. आणि आता इथे 5 थरांची सलामी दिली आहे, 2 कसे.
तर आमच्यामध्ये बेलू शेट्टी साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत आणि मरीन उत्सव या ठिकाणी होतो एप्रिल महिन्यात आणि साऊथ इंडियन्स या ठिकाणी साई गणेश गोविंदा पथक सलामी देत असताना दक्षिण भारत, कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, केरला असेल, आंध्र प्रदेश असेल, हे सगळे दक्षिण भारत आहे आणि आपल्या भारतात दक्षिण भारतने खूप मोठं योगदान आहे भारताच्या जडणघडणमध्ये. 7 रनची सलामी आहे. 7.
सांभाळा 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 सांभाळा.